राम राम.
अं, पाटील, आपलं नाव सांगा पूर्ण.
नाव राजकुमार येळगी, विठ्ठलवाडी.
विठ्ठलवाडी, आंध्र प्रदेश आहे, तेलंगणा स्टेटमध्ये आहे.
हो. तेलंगणा. हं.
तर पाटील साहेब, आज चौदा जुलै दोन हजार चोवीस आहे.
चोवीस. हां.
ही आता आपण आपण कापसाच्या प्लॉटामध्ये आलो.
हो.
तर ह्या कापसाच्या प्लॉटला आता हे लावण कधीची आहे?
लावून बघा, फर्स्ट जून आहे.
एक एक जूनचा आहे, म्हणजे जवळपास दीड महिना झाला समजा.
फर्स्ट जून आहे. दीड महिना भरती झाला आता.
आता भरती दीड महिन्याचा प्लॉट आहे.
हो.
तर पाटील साहेब, ह्याला खतं आपले ग्रीन प्लॅनेटचे सेंद्रिय खतं वापरलं, हे प्रॉम, पोटास आणि भूमिपॉवर.
हां हां पोटास आणि भूमी पॉवर.
आता हे टाकलं आणि त्याच्यानंतर ग्रोनायट्रोची फवारणी घेतलं.
हो हो.
तर पाटील साहेब, मला सांगा, हे खतं तुम्ही गेल्या वर्षी पण वापरला आणि ह्या वर्षी पण वापरला,
गे हां गेल्या वर्षी गेल्या वर्षी मिरचीला वापरल्या.
मिरचीला वापरला आणि ह्या वर्षी कापसाला वापरला.
हो. कापसाला वापरला.
तर आता हे दीड महिन्याचा प्लॉट आहे.
हो हो.
तर पाटील साहेब, तुम्हाला ह्या खताविषयी नेमकं काय फरक वाटते सांगा बरं.
फरक काय, एकदम कळा चांगली आहे.
कळा चांगली आहे, पानं पसर आहेत का साहेब?
काळोखी एकदम, पानं पसर पानं पसर आहे.
थोडं घ्या. रोगराई काय वाटते का?
रोग काय नाही सध्या तर, रोग काय नाही.
फुटवा साहेब, फुटवा कसा आहे?
पण फुटवा आहे कापसाचा.
चापकळी चालू आहे याला.
हो, चालू आहे.
आता दीड महिन्याचा प्लॉट आहे, चापकळी चालू आहे प्रत्येक झाडात.
दीड महिन्याचा. हां.
मला थोडंसं साहेब थोडं फिरून दाखवा बरं. एक लेवल वाटायला का प्लॉट आहे?
एक समान आहे पूर्ण, एक शेत समान आहे.
एक समान आहे. आणि लोकांचे तुमच्या बरोबरीचे काही कापसाचे प्लॉट आहेत, त्याला रासायनिक खतं वापरलेत दुसरीकडे समजा, त्याला रासायनिक खतं वापरलेत, त्या प्लॉटामध्ये आणि आपल्या प्लॉटामध्ये काय फरक?
नाही, इथं इथं नाही, पण तिकडे दुसरीकडे आहे. हो, इथं नाही. हो, आपण फरक आहे ह्याची बघा, काळोखी चांगली आहे, हिरवगार पळाले म्हणून.
हिरवगार पळाले, फुटवा पण जास्त आहे, चांगलं वाटायला आणि एक लेवल वाटायला.
हो, उंच फुटवा आहे, जरा हाईट चांगलं वाढलं. एक लेवल आहे, समान आहे पूर्ण.
तर पाटील साहेब, आता तुम्ही दोन वर्ष झालं कंटिन्यू खतं वापरलेला, दोन वर्ष झालं, तीन वर्ष झालं समजा.
हो, दोन वर्ष झालं, दोन तीन वर्ष झालं असेल.
तर तुमच्यामार्फत लोकाला काय संदेश आहे म्हणून?
नाही, खतं ऑर्गॅनिक खतं आहे, चांगले आहेत.
चांगले आहेत,
हो, आता रेटही तेवढ्या पुरते कमी आहेत की रेटही
रेट पण कमी आहेत आणि विशेष म्हणजे शेतकऱ्याला परवडासारखं आहे.
पर परवडेसारखं आहे.
तर आपल्या कंपनीचा एक रिझल्ट पण तसा आहे, आपल्या नजर नजरेसमोर आहे.
रिझल्ट बी आहे चांगला, चांगला रिझल्ट आहे.
ह्याला तुम्ही रासायनिकचं कोणतंही खत वापरलं का?
हो.
ह्यात एकही रासायनिक वापरलं नाही.
नाही नाही, एकही थैला वापरलो नाही. नाही नाही, रासायनिक नाहीच.
तर आपला एक मिशन आहे पाटील, हे काळी आई वाचवा, रसायनमुक्त शेती आणि विषमुक्त अन्न हे कसं भेटेल आणि हे जमीन कसं सुरक्षित राहील ह्याच्याकडे आपल्या कंपनीचा उद्देश आहे.
हो हो हो.
त्याबद्दल तुम्ही आमच्या कंपनीचे खतं वापरला, तुम्ही खतं वापरून समाधानी आहात का?
से समाधान समाधान. चांगलं चांगलं आहे की रिझल्ट चांगला आहे, कमी रेटही पण जरा तर.
तर तुम्ही आमच्या रिझल्ट चांगला आहे, रिझल्ट समोरच आहे ना आपल्या.
हो, रिझल्ट बरा आहे.
बरं, तुम्हाला तुम्हाला काय वाटते बरं ह्या खताविषयी? चांगलं आहे का खतं?
नाही, बरं आहे चौक.
हां,
या खताला हुडकीला मिळणार आहे.
हुडकेला ना भेटणार आणि लोकांच्या डोक्यामध्ये लवकर बसणार.
मग बस ना, बस ना.
हां, तर आपल्या कंपनीचं तुम्ही खतं वापरून तुम्ही समाधानी आहात आणि आपल्या कंपनीचं तुम्ही खतं वापरल्याबद्दल आमच्या कंपनीतर्फे तुमचा आभार मानतो.
हो, सम समाधान.
धन्यवाद पाटील साहेब.